नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण संगणक व माहिती तंत्रज्ञान या संदर्भात सराव प्रश्न बघणार आहोत. तर P D C C बँकेच्या लेखनिक या पदासाठी जो काही सिलेबस दिलेला आहे त्यामध्ये संगणक व माहिती तंत्रज्ञान हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्या संदर्भात आपण काही सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता भारतात विकसित झालेला पहिला महासंगणक मानला जातो? तर याचे ऑप्शन आहेत सहस्त्र टी, दुसरा आहे सागा दोनशे वीस, तिसरा आहे परमयुवा दोन, त्यानंतर चार परम आठ हजार. याचं योग्य उत्तर जे आहे ते मित्रांनो आहे ऑप्शन नंबर चार परम आठ हजार. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, एम एस वर्डमध्ये न्यू ब्लँक डॉक्युमेंट उघडण्यासाठी खालीलपैकी कोणती शॉर्टकट की आहे? तर ऑप्शन आहे control plus B, control plus N, control plus D आणि कंट्रोल प्लस एम. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर दोन, कंट्रोल प्लस एन केल्यावरती एम एस वर्डमध्ये न्यू ब्लँक डॉक्युमेंट ओपन होते. त्यानंतर खालीलपैकी कोणता फाईल प्रकार एक किंवा अधिक फाईलचे कंप्रेस व्हर्जन दर्शवतो? याचे ऑप्शन आहे पहिलं ई एक्स ई, दुसरं आहे पी डी एफ, तिसरं आहे डॉक आणि चौथा आहे झिप. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो option number four zip file. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ट्रान्झिस्टर आधारित संगणक प्रणाली संगणकाच्या टिंबटिंब पिढीमध्ये विकसित केली गेली आहे. यातील ऑप्शन आहेत पहिली, दुसरं ऑप्शन दुसरी, तिसरं तिसरी आणि चौथं ऑप्शन आहे चौथी. यापैकी योग्य उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्झिस्टर आधारित संगणक प्रणाली विकसित केली गेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, मदत हेल्प उघडण्यासाठी कोणती फंक्शन की वापरली जाते? ऑप्शन आहे F one, F two, F four आणि एफ थ्री. तर याचं योग्य उत्तर आहे option number one, F one ही फंक्शन की हेल्प उघडण्यासाठी वापरली जाते. पुढील प्रश्न आहे, संगणकाचा जनक कोणास म्हटले जाते? इथे टायपिंग मिस्टेक आहे, पण संगणकाचा जनक कोणास म्हटले जाते? ऑप्शन आहे चार्ल्स बेबेज, दुसरं आहे अलान ट्युरिंग, तिसरं बिल गेट्स, चौथं आहे स्टीव्ह जॉब्स. यापैकी योग्य उत्तर जे आहे ते आहे चार्ल्स बेबेज. हा अगदी बेसिक प्रश्न आहे, परंतु या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला आहे, आपण तो बघितला.
पुढील प्रश्न आहे, संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? परत सॉरी मित्रांनो, इथे सुद्धा एक टायपिंग मिस्टेक आहे. म्हणतात संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? तर ऑप्शन आहे हार्ड डिस्क, दुसरा आहे सी पी यू, तिसरा आहे मदरबोर्ड, चौथा ऑप्शन आहे मॉनिटर. तर याचं योग्य उत्तर आहे C P U. C P U हा संगणकाचा मेंदू म्हणतात, याला मेंदू म्हणतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? ऑप्शन आहे पहिले फायरवॉल, दुसरं स्पायवेअर रिमूव्हर, तिसरं आहे डाटा बॅकअप, चौथा आहे अँटीव्हायरस सॉफ्टवेअर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, अँटीव्हायरस जो आहे तो आपल्या संगणकामध्ये व्हायरस आला तर त्यासाठी काढण्यासाठी आपण अँटीव्हायरस सॉफ्टवेअरचा उपयोग करतो. पुढील प्रश्न आहे, संगणकामध्ये डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? ऑप्शन आहे पहिलं रॅम, दुसरं सी पी यू, ऑप्शन तीन हार्ड ड्राईव्ह, चार मदरबोर्ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो हार्ड ड्राईव्ह. संगणकामध्ये डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी हार्ड ड्राईव्हचा वापर केला जातो. पुढील प्रश्न आहे, डेटाबेस हा कशाचा संग्रह आहे? यासाठी ऑप्शन आहे माहितीचा, फाईलचा, डेटा संरचनेचा आणि प्रोग्रॅमचा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो फाईलचा. डेटाबेस हा फाईलचा संग्रह आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन फाईल. पुढील प्रश्न आहे, एच टी टी पी एसचे संक्षिप्त रूप काय आहे? ऑप्शन इथे दिलेले आहे high transfer text protocol, hyperlink transfer protocol, hypertext transmission protocol आणि हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो option number four, H T T P एसचे संक्षिप्त रूप आहे hyper text transfer protocol secure. पुढील प्रश्न आहे, कॅम्प्युटर सुरू किंवा पुन्हा पुन्हा सुरू करण्याला सिस्टीमचे टिंबटिंब करणे म्हणतात. अगदी बेसिकचा प्रश्न आहे. यामध्ये ऑप्शन आहे अपडेट, दुसरा आहे रिफ्रेश, तिसरा आहे बूटिंग आणि चौथा आहे रिसेट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो बूटिंग. कॅम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याला सिस्टीमचे बूटिंग करणे असे म्हणतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, world wide web W W डब्ल्यूचा शोध कोणी लावला? ऑप्शन आहे टिम बर्नर्स ली, दुसरा आहे विंट सर्फ, तिसरा आहे रॉबर्ट कान अँड चौथा आहे मार्क अँडरसन.
याचं योग्य उत्तर आहे आन्सर जे आहे option number first, Tim Berners Lee यांनी डब्ल्यू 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 म्हणजेच वर्ल्ड वाईड वेबचा शोध लावला. पुढील प्रश्न आहे, वेबसाईटवरील प्रथम पेज म्हणून काय ओळखले जाते? ऑप्शन आहेत landing page, home page, article page, category page. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर दोन, होम पेज. वेबसाईटवरील प्रथम पेज हे होम पेज म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? यासाठी ऑप्शन आहे पहिले झिरो आणि एक, ऑप्शन नंबर दोन आहे झिरो ते नऊ, ऑप्शन नंबर तीन एक ते नऊ आणि चौथा आहे एक आणि नऊ. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर एक, झिरो आणि एक. संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धती पद्धतीचे स्वरूप जे आहे ते एक आणि झिरो. पुढील प्रश्न आहे, एफ टी पीचे संक्षिप्त रूप काय आहे? यासाठी ऑप्शन दिलेले आहेत file text protocol, fast transfer protocol, file transfer protocol आणि फाईल ट्रान्सलेट प्रोटोकॉल. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर तीन, file transfer protocol. F T पीचे संक्षिप्त रूप हे आहे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. पुढील प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? ऑप्शन्स आहेत सायबर गुन्हे आणि डिजिटल व्यवहारांना वैधता देण्यासाठी, दुसरं आहे इंटरनेट स्पीड वाढवण्यासाठी, तिसरं आहे संगणक खरेदी विक्रीसाठी, चौथं आहे संगणकाचे मर्यादित वापरासाठी. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर एक, सायबर गुन्हे आणि डिजिटल व्यवहारांना वैधता देण्यासाठी माहिती तंत्रज्ञान कायदा हा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, संगणकाची प्रोसेसिंग स्पीड ही कोणत्या एककात मोजली जाते? खाली ऑप्शन दिलेले आहेत हर्ट्स, बाईट्स, पिक्सल्स आणि चौथा आहे सेकंड्स. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर एक, हर्ट्समध्ये. संगणकाची प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककात मोजली जाते? तर हर्ट्समध्ये मोजली जाते. पुढील प्रश्न आहे, ईमेलचा अर्थ काय आहे? यासाठी ऑप्शन आहे इलेक्ट्रिक मेल, दुसरं आहे इझी मेल, चौथा आहे इलेक्ट्रॉनिक मेल आणि चौथा आहे इफेक्टिव्ह मेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो आन्सर जे ऑप्शन आहे ऑप्शन नंबर तीन, इलेक्ट्रॉनिक मेल. ईमेलचा संक्षिप्त रूप किंवा अर्थ जो आहे तो आहे इलेक्ट्रॉनिक मेल.
पुढील प्रश्न आहे मित्रांनो, रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन्स आहेत रँडम ॲक्सेस मेमरी, दुसरं ऑप्शन आहे रीड ॲक्सेस मेमरी, तीन नंबर रॅपिड ॲक्शन मेमरी, चौथं आहे रिमोट ॲक्सेस मेमरी. या प्रश्नाचं योग्य ऑप्शन जे आहे ते मित्रांनो एक number random access memory. RAM या शब्दाचा फुल फॉर्म आहे रँडम ॲक्सेस मेमरी. पुढील प्रश्न आहे, वायफायचे फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन्स आहेत wireless fidelity, wide field, wire free and wide fidelity. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर एक, वायरलेस फिडेलिटी. तर वायफायचे फुल फॉर्म जे आहे ते आहे वायरलेस फिडेलिटी. पुढील प्रश्न आहे, कॅम्प्युटर नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म काय आहे? यासाठी ऑप्शन आहेत लोकल एरिया नेटवर्क, दुसरं आहे लाँग एरिया नेटवर्क, तिसरं लिमिटेड एरिया नेटवर्क, चौथं लार्ज एरिया नेटवर्क. यासाठी या प्रश्नाचं योग्य उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन एक, लोकल एरिया नेटवर्क. कॅम्प्युटर नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म आहे लोकल एरिया नेटवर्क. महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न आहे, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममध्ये कोणतेही टेक्स्ट शोधण्यासाठी खालीलपैकी कोणते शॉर्टकट वापरले जाते? यासाठी ऑप्शन आहेत control plus F, control plus E, control plus Z, control plus S. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो control plus F, option number एक. कंट्रोल प्लस एफ यांनी विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममध्ये कोणतेही टेक्स्ट शोधण्यासाठी जे आहे हे शॉर्टकट वापरले जाते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? ऑप्शन्स आहेत विंडोज, ऑप्शन दुसरं एम एस ऑफिस, ऑप्शन तीन लिनक्स, चौथं आहे मॅकोस. तर खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एम एस ऑफिस, कारण बाकीचे ऑपरेटिंग सिस्टीम आहेत आणि एम एस ऑफिस हे एक सॉफ्टवेअर आहे. पुढील प्रश्न आहे, सी पी यूचा फुल फॉर्म काय? ऑप्शन्स आहेत central problem unit, central processing unit, central programming union, चौथं कंट्रोल प्रोसेसिंग युनिट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर दोन, सी पी यूचा जो फुल फॉर्म आहे तो आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. पुढील प्रश्न आहे, कट कमांडसाठी कोणते कीबोर्ड शॉर्टकट वापरले जाते? ऑप्शन्स आहेत control plus A, control plus P, control plus X, control plus C. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन तीन, कंट्रोल प्लस एक्स हे शॉर्टकट की कट कमांडसाठी वापरली जाते.